श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण श्री स्वामी समर्थ अष्टक वाचणार आहोत. ही प्रार्थना आहे ती फक्त 2 मिनिटच तुम्हाला म्हणायला लागेल, परंतु तुमच्या इच्छा मनोकामना ज्या काही असतील त्या अष्टकाने सुद्धा पूर्ण होण्यास मदत होईल. चला तर जाणून घेऊया श्री स्वामी समर्थ अष्टक. असे पातकी मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध वा उद्धराय, नसे अन्य त्राता जगिया दिनाला, समर्था तुझ्या वीन पार्थो कुणाला. मला माय ना बाप ना आप्तो, बंधू सखा सोयरा सर्वे तू दीनबंधू, तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्या वीन पार्थो कुणाला. नशे शास्त्र विद्या कला दीपक काही, नशे ज्ञान वैराग्य ते सर्व ठाही, तुझे लेकरुही अहंता मनाला, समर्था तुझ्या वीन पार्थो कुणाला. प्रपंची पुराबद्ध झालो दयाला, तुझा दास मीही स्मृती ना मनाला, क्षमेची असे याचना त्वत्पादाला, समर्था तुझ्या वीन पार्थो कुणाला. मला काम क्रोधादिकी नागविले, म्हणून समर्था तुला जागविले, नको दूर लोटू तुझ्या या सेवकाला, समर्था तुझ्या वीन पार्थो कुणाला. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्या वीन नाही तुझी श्रेष्ठ आई, अनाथासी आधार तुझ्या दयाला, समर्था तुझ्या वीन पार्थो कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य न अर्पिले याचकाला, कधी मूर्ती तुझी न एलोचनाला, समर्था तुझ्या वीन पार्थो कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा, नसे पामदेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या वीन पार्थो कुणाला, समर्था तुझ्या वीन पार्थो कुणाला. बघा, हे स्वामी समर्थ अष्टक आहे आणि हे पठण करण्याचा सुद्धा तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज सर्व इच्छा पूर्ण करू अशीच माझी स्वामी चरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.